नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आपले जे काही ही प्रश्नमालिकेचे भाग सुरू आहे त्यामधला हा 14वा भाग आहे आणि या भागामध्ये आपण तुम्हाला पूर्णपणे भूगोल तुमच्या अभ्यासक्रमामध्ये तुमचे जे काही एक्झाम होणार आहे त्याचा जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमामध्ये भूगोल या घटकावर सुद्धा प्रश्न येणार आहे आणि त्यामधलेच हे एक्झाम ओरिएंटेड नेहमी एक्झामला येतात असेच प्रश्न हे व्यवस्थित ॲनालिसिस करून प्रश्न आणलेले आहे. तुमच्या एक्झाममधले यातले प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, तर हे सर्व IMP प्रश्न आहे ते आज बघणार आहोत आपण. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा, पेच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पेच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे नागपूर जिल्ह्यात. ठीक आहे, हे सर्व IMP प्रश्न आहे. एकदा तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यानंतर आणखी एकदा बघा. ठीक आहे, आणि याचे जे IMP तुम्हाला नोट्स, हे सगळे नोट्स हवे असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे. शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये हे उपलब्ध आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्रामध्ये असा कोणता जिल्हा आहे ज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा उपलब्ध झालेला आहे? याचं योग्य आन्सर आहे रत्नागिरी जिल्हा. ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त किनारा, समुद्राचा किनारा लाभलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोकणातील नद्या रिकामी जागा वाहिनी आहेत. आता कोकणातील नद्या ह्या कोणत्या वाहिनी आहे? तर याचं योग्य आन्सर आहे पश्चिमी वाहिनी, कारण की पश्चिमेकडे समुद्र आहे त्यामुळे पश्चिमेकडे हे वाहत जातात आणि समुद्राला मिक्स होतात, त्यामुळे या नद्या पश्चिम वाहिनी आहे मित्रांनो. त्यानंतर गोदावरी नदीचा उगम कोठे झाला असा प्रश्न आहे. गोदावरी नदीचा उगम कोठे झाला? तर गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया. त्यानंतर खूप IMP प्रश्न आहे, हा एक्झाममध्ये भरपूरदा विचारलेला प्रश्न आहे. राधानगरी धरण, राधानगरी हे धरण कोणत्या नदीवर आहे असं विचारलं गेलेलं आहे. राधानगरी हे धरण जे आहे कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य आन्सर आहे भोगावती. भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण बांधलेलं आहे. हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा, भूगोल संबंधित अभ्यास करता तुम्ही, जॉग्रफी संबंधित अभ्यास करता तर हे सर्व धरण वगैरे व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. कोराडी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कोराडी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य आन्सर आहे नागपूर जिल्ह्यात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, नागपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, पुढचं बघू. पुढचं आहे जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? जळगाव जिल्हा हा कशासाठी प्रसिद्ध आहे? तर केळीचं उत्पादन सर्वात जास्त तिथे होत असते, त्यामुळे जळगाव जिल्हा हा केळीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. तसंच नाशिक जिल्हा जो आहे तो द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघूया. बोरघाट हा कोणत्या दोन शहरांना जोडतो? बोरघाट घाट आहे, बोरघाट. ठीक आहे, तर हा कोणत्या दोन शहराला जोडतो हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे मुंबई आणि पुणे. मुंबई आणि पुणे या दोन शहराच्या मध्ये बोरघाट, ठीक आहे, चक्री घाट जो असतो ना तशाच प्रकारचा बोरघाट हा पडत असतो, त्याला बोरघाट असं नाव देण्यात आलेलं आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण रिकामी जागा या पर्वतावर वसलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ हे हिल स्टेशन, थंड हवेचे ठिकाण म्हणजेच हिल स्टेशन इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला, तर हे कोणत्या पर्वतावर वसलेले आहे? तर याचं योग्य आन्सर आहे सातपुडा पर्वतावर. ठीक आहे, सातपुडा पर्वतावर हे जे तोरणमाळ आहे हे थंड हवेचे ठिकाण बसलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ विचारलं गेलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे 3,07,713. बघा 3,07,713, व्यवस्थित लक्षात ठेवा, हा प्रश्नसुद्धा तुमच्या एक्झाममध्ये येऊ शकतो. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, गोदावरीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले नाही म्हटलं आहे. बघा प्रश्न फसवतो बरं, तुम्ही पटकन पाहून घ्याल, व्यवस्थित वाचणार नाही. नाही ह्या शब्दाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं. भरपूरदा मुलं हे प्रश्न चुकवतात आणि मग तो त्यांचा तेवढे मार्क गमावून बसतात. म्हणून लक्षात ठेवायचं, गोदावरी किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले नाही म्हटलं गेलेलं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे संगमनेर. संगमनेर हे शहर गोदावरी जी नदी आहे तिच्या किनाऱ्यावर वसलेले नाही आहे. नाशिकसुद्धा गोदावरीच्या किनाऱ्यावर आहे, नांदेड आहे आणि पैठणसुद्धा गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर बसलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, अशाच प्रकारचे सर्व IMP असे संपूर्ण व्हिडिओ लेक्चर्स आपण अवेलेबल करून दिले आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहे? देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी आपल्या महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे? तर एकूण महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हेरी IMP प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. पुढे बघा, इकोमार्क कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न मी स्वतः जेव्हा पेपर देत होतो तेव्हा मी बघितलेला आहे, हा प्रश्न आलेला आहे एक्झाममध्ये. ठीक आहे, इकोमार्क कशाशी संबंधित आहे? तर इकोमार्क जो आहे ते पर्यावरण पूरकशी संबंधित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, राज्यात कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? ठीक आहे, तर राज्यात उपग्रह दळणवळण केंद्र जे आहे ते आर्वी या ठिकाणी आहे. हा सुद्धा IMP प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते ऐतिहासिक स्थळ औरंगाबाद जिल्ह्यात नाही? नाही म्हटलं आहे. प्रश्न वाचून घ्यायचा व्यवस्थित. खालीलपैकी कोणते ऐतिहासिक स्थळ औरंगाबाद जिल्ह्यात नाही म्हटलेलं आहे? याचं योग्य आन्सर आहे लोणार. ठीक आहे, लोणार हे जे ऐतिहासिक स्थळ आहे हे औरंगाबाद जिल्ह्यात नाही आहे. तर हे कुठे आहे? तर बुलढाणा येथे आहे. ठीक आहे, पुढचं बघा, दौलताबाद किल्ल्याची पूर्वीचे नाव काय? दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय? हा सुद्धा प्रश्न IMP आहे. देवगिरी. देवगिरी, दौलताबादवरून देवगिरी लक्षात ठेवा, द वरून तर व्यवस्थित लक्षात राहील. ठीक आहे, तर देवगिरी हे पूर्वीचे नाव आहे. शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? काय म्हटलं आहे? शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे असं म्हटलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे राहता. कुठे? राहता इथे शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण जे राहता तालुक्यात आहे. पुढचा प्रश्न बघा, लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेला आहे? लोणार सरोवर जे आहे, आता लोणार सरोवर कुठे आहे असा प्रश्नसुद्धा एक्झाममध्ये येते. तर बुलढाणा जिल्ह्यात लोणार सरोवर बनलेला आहे आणि हा सरोवर बेसाल्ट या खडकापासून बनलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण हे कोणत्या नदीवर आहे असं विचारलं गेलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे तर चांदोली धरण ही वारणा नदीवर आहे. वारणा नदीवर चांदोली हे धरण आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्यानंतरचा प्रश्न, ठीक आहे, आजसाठी एवढंच. पुढचे प्रश्नसुद्धा व्हिडिओज लेक्चर्स मी अवेलेबल करून देत जाईल. जवळपास आपले 12-13 लेक्चर झालेले आहे, आणखी व्हिडिओज मी अवेलेबल करून देईल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलसोबत राहा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जॉईन होऊन जा. आपलं शिक्षा मंत्रा ॲप आहे, तिथेसुद्धा तुम्ही ॲप डाउनलोड करा, तुम्हाला स्टडी मटेरियल तिथे सर्व अवेलेबल राहील मित्रांनो. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.